बोधगया येथील बौद्धांचे श्रद्धास्थान असलेले महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन कायदा रद्द करून महाबोधी महाविहार व्यवस्थापन हे संपूर्णपणे बौद्धांच्या हाती देण्यात यावे, यासाठी लोहारा तहसील कार्यालयासमोर दिनांक तेरा गुरुवार रोजी भारतीय बौद्ध महासभेचे एकदिवसीय धरणे आंदोलन करीत प्रशासनास निवेदन देण्यात आले आहे. एक दिवसीय धरणे आंदोलन प्रसंगी थोर महापुरुषांनी शांततेचा संदेश देत माणुसकी जपण्याचा प्रयत्न केला आहे आणि तीच शिकवण बौद्धांनी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मानवाला दिली आहे, असे भदंत सुमंगल कपिल वास्तू बुद्धविहार कराळी यांनी सांगितले. बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी सर्वत्र आंदोलन सुरू आहे. त्याचे व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे द्यावे या मागणीसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन लोहारा येथे करण्यात आले आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येत भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, बौद्ध समाज बांधवांनी सहभाग नोंदवला.
बिहार राज्याचे मुख्यमंत्री नितीशजी नितीश कुमार साहेब यांना आमच्या या भावना निवेदनाद्वारे कळवावा कळवावा अशी मी भारतीय बौद्ध महासभा तथा सर्व बौद्ध बांधवांच्या वतीने, लोहारा तालुक्याच्या वतीने अशी मी त्यांना विनंती करतो.
महाबोधी महाविहार लवकरात लवकर बौद्ध धर्मीयांच्या ताब्यात द्यावं ही आमची माफक अपेक्षा आहे. आम्हाला विनंती आहे बिहार सरकारला आणि केंद्र सरकारला, केवळ भारतातल्या बौद्धांची अपेक्षा नाही आहे ही. भारतात आणि महाबोधी महाविहार ही फक्त भारतातल्याच बौद्धांचं श्रद्धास्थान नाही आहे. जगभरात जेवढे बौद्ध राष्ट्र आहेत तेवढ्या बौद्ध राष्ट्राच्या श्रद्धास्थानाचा हा विषय आहे. त्यामुळे जगभरातले राष्ट्र आपल्याकडे बघतायत, मोठ्या अपेक्षेने बघतायत. राष्ट्राचे प्रमुख आपल्याला प्रतिक्रिया देत आहेत की बाबा हे विहार आता आम्हाला खुलं करून द्या. सर्वांच्या भावनेचा विचार करावा आणि बौद्ध बांधवांचा मोठा फंड आपल्याला या देशासाठी येतो, त्यामुळे देशाच्या विकासाला गती मिळते. जर आपण या भावनेची कदर करून आम्हाला बौद्ध हे बौद्ध महाबोधी महाविहार मोकळं करून दिला तर तो बौद्ध देश बौद्ध राष्ट्रांचा विकास निधी जो येतो तो निधी मोठ्या प्रमाणात येईल, अन्यथा तो बंद होईल आणि देशाच्या विकासावर सुद्धा परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. ही सुद्धा गंभीर आपण लक्षात घ्यावी, ही गंभीर बाब आपण लक्षात घ्यावी. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे उमरगा लोहारा तालुक्याचे नेते.
करुणेचा महासागर भगवान बुद्ध भगवंत जीवनमुक्त सम्यक संबुद्धाला पंचांग प्रणाम. वंदनीय पूजनीय आदरणीय बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला, यांच्या क्रांतीला, यांच्या शिलाला माझा पंचांग प्रणाम. आज उपस्थित सर्व उपासक उपासक उपासिका सर्वांना मंगलकामना आशीर्वाद. भारतीय बौद्ध सभा वंचित आणि जे जे आपले कार्यकर्ते सर्व हे सर्वांना सर्व कार्यकर्त्यांना मंगलकामना आशीर्वाद. तुमच्या कार्याला मंगलकामना आशीर्वाद. तुम्ही काम करायले तुम्हाला सर्वाला यशस्वी हो. चांगल्या प्रकारे बुद्धाच्या धम्माच्या प्रतापाने तुमचं मंगल हो. अशाप्रमाणे सांगायचं म्हणजे आपण आज कशासाठी जमलो हे सर्वांनाच आपल्याला माहीत आहे आणि सर्वांना सांगलेलं आहे. परंतु जे बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या तीस पंचशील दिलेले आहे, बावीस प्रज्ञा दिलेल्या आहेत, त्याचं नित्यनियमानं पालन करणे. आणि कोणतंही कार्य हाती घ्या, पहिले शीलवान बना लागेल तुम्हाला, तर पुढं बोलता येईल आपल्याला. आणि सुरुवात घरापासून करा. आपल्या घरापासून सुरुवात झाली पाहिजे. आपण इथं आलो तर आपली पत्नी सोबत आली पाहिजेत, पत्नी आली तर पती आला पाहिजेत. एकट्यानं चालेल का? नाही चालत. तर दोघंही पाहिजेत, आपण संगच, दोन चाक संगच पाहिजेत, तर भारत पुढं पुढं जाते. हा, अशाप्रमाणे आपण पुन्हा दुसरी गोष्ट सांगलेली आहे की हे शिलाचं पालन करूनच करायचं आहे. इमाई धम्मन धम्म पटिपटिया बुद्धम पूजयमी, इमाई धम्मन धम्म पटिपटिया धम्मं पूजयमी, इमाई धम्मन धम्म पटिपटिया संघम पूजयमी, आधा इमाई पटिपटिया जाती जरा मरण स्वामी इमाई पुयम नमेन मामे बालो समागम. मूर्खाची संगत करायची नाही, चांगल्या माणसाची संगत करा. हे बुद्ध म्हणतात की धार्मिक कसा पाहिजे, राजा धार्मिक पाहिजे, गावातला सरपंच कसा पाहिजे, धार्मिक पाहिजे, सर्व धर्माला जाणणारा पाहिजे, सर्व धर्माची जाण करणारा पाहिजेत आणि सर्वासाठी हक्क देणारा पाहिजेत, धार्मिक पाहिजेत. आपण प्रत्येक धर्म ज्याचा ज्याचा धर्म असतो ना, तो बाबासाहेब सांगला ज्याचा त्याला प्रिय असतो, ज्याच्या ज्या धर्माला अधिकार असतो त्याचा. याप्रमाणे आपण बसलो आपल्या धर्मामध्ये आपल्याला आपलं हे पाहिजे. आता आपण बसलो यासाठी आमचे हक्क आम्हाला पाहिजे बापा, तुमचं नका पण आमचं आम्हाला द्या आणि आमचंच आम्ही राहतो. एखादा आम्ही जाता आम्ही भंतेचे हो, आमच्या हिंदू धर्माच्या मंदिरात गेलो तर आम्हाला उभं करतात का?
मस्जिद में कोण करणार का? ख्रिश्चन करणार का? नाही करणार. मग आमचं स्थान आम्हाला, आमचं आम्हाला द्या, तुमचं देऊ नका. आमची अपेक्षा हीच आहे की आमचं आम्हाला द्या आणि मोकळे व्हा. कारण काय हरकत नाही. आमचा विषय कोणता आहे? कोणते आता बोलले सर आमचे कोण्या जातीय विषय नाही आमचा, कोण्या धर्मावर नाही, हिंदू नाही, शीख नाही, इस्लाम नाही, मुसलमान नाही. मानवता का धर्म हमारा, हम केवळ माणसं हो. माणसासारखंच आम्हाला वागावं, माणसासारखं जगावं, माणसासारखं चालावं, माणसासारखं बोलावं, ही आमची बुद्धाची शिकवण आहे आम्हाला.